पिऊन टाक सर्व तोंडाला लावून. बघ बघ, गोड आहे का सांगू मला. नमस्कार, कसे आहेत सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. पण आपले दोन दिवस काय व्हिडिओ मला शेअर करायलाच जमले नाही, कारण जियांशी पण तब्येत नव्हती बरोबर आणि ब्लाउजांचा पण जरा लोड असल्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला पण काही जमलं नाही आणि विशेष असं काही शूट करण्यासारखं नव्हतं म्हणून मी काही शूट पण केलं नाही. पण म्हटलं आज छोटा तरी ब्लॉग शेअर करावा तुमच्या.
मी सोबत.
जियांशला काही शाळेत पाठवलाच नाही, तब्येत बरोबर नव्हती त्यामुळे. त्याच्यासाठी मी केले हल्दी दूध. घसा पण दुखतोय त्याचा आणि डोका दुखतोय, रात्री पण झोपला नाही तो. बघते आता तिकडे काकाच्या तिकडे खेळतंय. हा पहा हल्दी दूध जाते त्याला पाजायला. काय करतं बघ इकडे, काय करतंय घराच्या पाठीमागं खेळ चालू आहे.
बघू
बाबिया या बघ, तुला हल्दी दूध पाहिजे होता ना, पिऊन टाक सर्व तोंडाला लावून. बघ बघ, गोड आहे का सांगू मला, आणि फिनिश कर सगळा. मस्त बाई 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 बाई, पिऊन टाक सगळा, संपून टाकव मला, फिनिश करून दाखव. डोका दुखतोय आता? डोका दुखतोय तुझा? मग पिऊन टाक.
त्याला हल्दी दूध पाजून मी आलेले इकडे जेवण बनवायला. मी इकडे भात शिजायला लावलेला, त्याच्या पण शिट्ट्या पाहू शकता तुम्ही, भात शिजत झालेला आपला. त्यानंतर मी बनवलेली आज उकडलेले बटाट्याची उसळ, ती पण जियांशला खूप आवडते आणि त्याच्यासोबत वरण. वरण असल्यावर तो बरा त्यातल्या त्यात जेवतो म्हणून वरण बनवलेला.
आपली म्हणजे
मोठ्या माणसांची तब्येत बिघडली तर आपण कसं तरी मॅनेज करतो, पण लहान मुलांची तब्येत बिघडली की आपला संपूर्ण वेळ मुलांना द्यायला लागतो, जेणेकरून त्यांना लवकर बरे व्हावे. आणि त्यात म्हणजे थंडी पण इतकी वाढली ना, त्याच्यामुळे मुलांवर लवकर परिणाम होतो थंडीचा. सर्दी झाली की डोका, खोकला, ताप वगैरे ही सर्व लाईनच लागते आजारांची.
तर मी अशा प्रकारे उकडलेले बटाट्याचे उसळ बनवलेली. तेलात कांदा टोमॅटो टाकून चांगले परतवून घेतले. त्यानंतर ही मी हिरवी कोथिंबीर, मिरची आणि लसूण अद्रक यांची पेस्ट बनवलेली, ती पण टाकलेली. पेस्ट बनवल्यावर ह्या भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर हळद, चवीप्रमाणे मीठ, उकडलेले बटामध्ये बटाट्यामध्ये पण मी मीठ टाकलेलं म्हणून आता थोडंच मीठ टाकलं चवीप्रमाणे. अशा प्रकारे हे पण चांगलं फ्राय करून घेतल्यानंतर उकडलेले बटाट्यांची सालं काढून छोटे छोटे कट करून ते मी त्याच्यात टाकले आणि चांगले शिजू दिले एक दोन मिनटं फक्त झाकण देऊन. त्यानंतर आपली भाजी तयार होईल. आणि मग याच्यासोबतच मी भात आणि वरण बनवलेलं, मूगडाळीचं वरण. मग वरण असल्यावर मुलं चांगले जेवतात पण आणि ते शरीरासाठी पण पचायला पण चांगलं असतं, म्हणून मी आज वरण भात आणि भाजी साधं सुद्धा जेवण बनवलेलं.
बोलता बोलता आपली भाजीसुद्धा तयार आहे. त्यानंतर मी लागलेली वरणाच्या तयारीला. आपली मूगडाळ पण मी शिजवून घेतलेली. दुसरीकडे इकडे पातेल्यात मी तेल गरम करून जिरे, मोहरी, हिंग यांची फोडणी दिलेली, कढीपत्ता, आपलं जे नेहमीचं वरणाला लागतं ते लसूण, टोमॅटो, दोन भाग केलेले मिरच्यांचे तुकडे टाकलेले मी.
आणि त्याच्यानंतर आपली हळद वगैरे टाकून डाळ शिजलेली टाकून चांगले मिक्स करून घेतलं. चवीप्रमाणे मीठ वगैरे टाकून पाहू शकता तुम्ही. असं होतं साधंसुधं जेवण आमचं दुपारचं. जेवण बनवता बनवता त्याची पण मागे लुडबुड चालू होती. त्याचं म्हणणं होतं की मी त्याच्याच जवळ बसून राहायचं, त्याच्याचसोबत खेळायचं. तो बाहेर त्याला चालवायची होती बाहेर सायकल आणि त्याला एकट्याला भीती वाटत होती, म्हणून मग तो सांगत होता का मम्मी तू पण इथं बस पायरीवर, मग मी सायकल चालवीन. सकाळी आमच्याकडे फेरीवाले येतात, भंगारवाले वगैरे, म्हणून मी त्याला भी भीती लावून दिलेली आहे की बाहेर एकट्याने खेळायचं नाही, ते पिशवीत भरून नेतात मुलांना. म्हणून तो मला आज मलाच अडकवून ठेवलेलं त्यांनी, माझ्या जवळ बस मम्मी, मग मी खेळेन बाहेर. घरात काय त्याला खेळायचंच नव्हतं आज. अशा प्रकारे त्याच्यावर लक्ष ठेवता ठेवता मी माझं जेवण पण इकडे बनवून घेतलं. नंतर आम्ही सर्वांनी जेवून घेतलं, त्याला पण जेवायला भरवलं. जास्त काही तो जेवला नाही, कारण तापाच्यामुळं त्याच्या तोंडाची पण चव गेलेली. दोन तीनच घास खाल्ले त्यांनी. त्यानंतर मग विचार केला नको घरात, दवाखान्यातूनच घेऊन येते. तर आम्ही नंतर गेलेलो दवाखान्यात. चला तर मग मी व्लॉग येथेच एंड करते. Bye bye.